मी तेव्हाच येणार होतो, पण तुला सांगितलं होतं खाली बघून तर तुम्ही कोण यायचं?
सरळ सरळ चला. चला मामा, तुम्ही पुढे राहावं लागते.
हा.
करा की, मी होतो कुठं.
पुढे व्हा म्हणजे कसं तुम्हाला माहिती आहे ना.
करा, उगा उगा सरळ सरळ चला. काय होतं ना, वाट वाट बघणार आम्ही हिरवं जनावर चालू बसलो आता हे सात वय चाल.
नाही, तुम्हाला सांगितलं होतं त्याला फोन करतो.
त्यांच्यामुळे हे जरा उशीर झाला माझ्याकडनं.
त्याला महत्वाचं फोन तुझं विचार तुम्ही बोलत बसला का सगळं.
हम्म.
ते खाली पाणी आहे बघा.
नाही का बाई?
पुढे काय जायचं?
ये, ये. हा चला.
दोन महिने आत पडलं.
मी गेलो आळंदीला, आपल्या ह्याला पंढरपूरला जाईल वाटतं निघून.
हम्म. हा हा ते मधून कसं वर येणार?
ते पाण्यावर खाली होतं पाणी पहिलं, ते पाण्याबरोबर वर आलं.
हम्म.
आणि उतरावं लागतं राव.
हम्म.
नाही नाही, त्याला मैदानात बसायचं वरती. पाण्यात छोटं काढायचं का त्याला?
आ, नमस्ते मित्रांनो, आपण कोणतं गाव म्हणलात सर तुम्ही?
तो माझी जवळ.
जवळ का पोमादेवी,
पोमती जवळ का?
पोमादेवी
जवळ का
जवळ का?
जवळगा ह्या
पावसाचा
तालुका
गावामध्ये आलो आहोत रेस्क्यूसाठी. औशा औसा तालुक्यामध्ये येतं हे गाव आणि विहिरीमध्ये घोणस जातीचा साप बसलेला आहे म्हणून आपल्याला त्यांनी फोन केलेला, म्हणजे आमच्या बंधुराज श- सचिन क्षीर क्षीरसागर सरांना. तर अ, येऊन बघू शकता तुम्ही की घोणस कशा पद्धतीने बसलेला आहे इथे.
वर गेले का?
मित्रांनो, पाहू शकता कशा पद्धतीने इथं घोणस बसलेला आहे.
दहा दहा उभ्या नाही लावलं.
साईज बघ. हम्म, बरोबर आहे. हा.
सहा फूट लागते, सहा फूट तुम्हाला. तिकडच्या वर पलीकडे पलीकडे.
पलीकडे पलीकडे गवता
दिसलं ना?
हम्म, बरोबर बरोबर.
हा हा, तसंच आहे.
गवताच्या वर.
हम्म?
हाय हाय, त्याला पलीकडून आहे जरा बापा. हे जाऊ ते बघ ते बघ.
या बेंडूक.
कुठं आहे? मध्ये जाय.
खाल्ले का?
नाही.
हॅलो बघा.
हम्म. बघू शकता तुम्ही
बाहेर आले.
खूप खूप रागात आहे.
तिथला वापर थोडा जरा गेला लागलो.
पाणी.
काय काय
पलीकडून जाऊ का? पलीकडून जाऊ का? पॉज करा. चालू करा.
जॉब करायचं म्हणजे बाबू.
हम्म, हम्म. थांबू नको. पॉज कर. कसं कसं निघणार रे? बरं घे. हा, येऊ दे असं इकडे येऊ दे. तू स्टिकला धरल्यावर पुन्हा काठी सोडून ती घे. मग पा पाठीमागे घे, पाठीमागे. त्याला कुंडली मारू दे वाटलं तर. हा, पुढून येऊ दे. हम्म. हा, तसं जमीन
लागला पाहिजे.
हा. तू धर. हो. हम्म. हा, धर तू तू धर धर धर.
आज पोते त्याजवळ त्यांना.
थांब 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 थांब. अरे तुझा हां, बस. काठी सोड. चालू कर. ये इकडे. ये दे पुढे, पुढे येऊ दे, पुढे येऊ दे. ये बघलो पुढे, पुढे ये तू.
जाऊ दे जा की.
नाही, ये पुढून, ये पुढून. हा. हम्म, तसंच आहे सर. जा पुढे. हा, मी बी लावून दे पलीकडे घे. मला बाईट मारा.
मित्रांनो, हा Russell viper, Indian Russell viper म्हणजे घोणस जातीचा साप आहे. त्याला आपल्या इथं परडही म्हणलं जाते. हे टॉक्झिक पॉयझन असते याच्यामध्ये.
काठी काढा.
काठी काढा.
थांब.
आणि हे बॉडी दिसते तुम्हाला रुद्राक्षासारखी बॉडीवर. आणि सगळ्यात ॲग्रेसिव्ह जातीचा साप आहे हा. ह्या सापाला आपण आणि ह्या सापांचे वैशिष्ट्य म्हणजे ह्याच्यात दात जे आहेत इतर सापापेक्षा मोठे असतात आणि अतिशय सुंदर आहे. दोन महिने झालं म्हणून पडला आहे म्हणून. तर आपण याला इथून बॅगमध्ये रेस्क्यू करूया. बबल्या ये ना बोडी.
पुडी आता
बांधार त्यांच्या
टिकला पुडी टिकला काय जरा दूर येते बघ. सोड. हं, धर.
त्या ठिकाणी बस माझा बघा वरीला नेतो.
खाली आहे का वरीच आहे?
मित्रांनो, ह्याला आपण इथून रेस्क्यू केले आणि आपण याला नेचरमध्ये जिथं मानवी वस्ती आहे तिथून लांब अशा ठिकाणी याला नेचरमध्ये सोडून देऊ.
होय, ते खाली पडले का?
चला तर.
पण कादर बशी वाटलं.